शहरासह जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. काल मध्यरात्री झालेल्या पावसामुळे शहरामधून वाहणाऱ्या सीना नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. सीना नदीच्या बाजूलाच असलेल्या अमरधाम स्मशानभूमी इथे मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. त्यामुळे पाण्यात अंत्यविधी उरकण्याची वेळ इथल्या नागरिकांवर आली आहे. प्रसाद शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रसाद, मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. स्मशानभूमी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे.
नक्कीच सीना नदीला आलेल्या पुराने परिसरामध्ये पाणी झालेले आहे आणि अमरधाम मध्ये देखील कमरे इतकं पाणी झाल्यानं त्या ठिकाणी आज जो अंत्यविधी झाला तो अक्षरशः पाण्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर सामाजिक कार्यकर्ते जे आहेत काका शेळके यांनी आरोप केलाय की महापालिका प्रशासनाने ओढे नाले जर सफाई केली असती तर ही वेळ आली नसती. एकंदरीतच याआधी जे जिल्हाधिकारी होते राहुल द्विवेदी यांनी सीना नदीचं साफसफाई आणि नाले सफाई करून घेतली. त्यानंतर अद्यापपर्यंत महापालिका प्रशासन असेल किंवा इतर प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्यानं सीना नदीला हा पूर आलाय आणि अमरधाममध्ये पाणी घुसल्याने नागरिकांवरती अंत्यविधी करण्याची वेळ आलेली आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.